नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं कुरेश मोटिवेशनल मार्केट इन्फॉर्मेशन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका इथे आणि आपण दर दिवशी या चॅनलद्वारे या मंडीचे अपडेट दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि याला आपला प्रतिसाद पण चांगला येत आहे मित्रांनो. आणि आपल्या प्रतिसादामुळं या चॅनलवर 10,000 सबस्क्रायबर आता लवकरच पूर्ण होत आहे. तर मित्रांनो, असेच या चॅनलला आपला सपोर्ट राहू द्या, जेणेकरून लवकरच आपलं 10K जी फॅमिली आहे ती <coughs> लवकरच होईल मित्रांनो. 10,000 सबस्क्रायबर आपले लवकरच होणार आहे. तर मित्रांनो, आता बोलूया आपण सध्या जे आजचे भाव आहे मित्रांनो त्याबद्दल आपण चर्चा करूया, व्यापाऱ्याशी पण चर्चा करूया. तर सध्या वाजलेले मित्रांनो 5 वाजलेले आणि आजची तारीख ही 8 ऑगस्ट 2025. सध्या मार्केटमध्ये काय भाव सुरू आहे आपण व्यापाऱ्याशी चर्चा करू आणि तोपर्यंत मित्रांनो प्रत्येकाने लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर शेठ, आपलं नाव काय?
आपलं भानदास वाघ.
बांदास वाघ. कुठल्या कोणत्या शेटचा काटा?
हा, इथलचंच आहे, अवघडा सांगली.
अवघड सांगली फुसे साहेब, फुसे शेटचा काटा.
हा, फुशे साहेब.
बरं, आता सध्या 5 वाजलेले, आता G4 आपण माल घेताय, काय भावना खरेदी करताय?
आता एक्सपोर्ट 33 रुपयानं घेत आहे.
एक्सपोर्ट 33 रुपयानं, म्हणजे खाली कितीपासून कितीपर्यंत चाललेलं आहे बरं माल?
हा, आता 25 पासून 33पर्यंत आहे.
25 पासून 33 पर्यंत, क्वालिटी बघून.
हा, क्वालिटी क्वालिटी.
आपल्या इथं जास्तीत जास्त एक्सपोर्ट क्वालिटीचाच माल घेतात ना?
एक्सपोर्ट एक्सपोर्ट, पुरा एक्सपोर्टचा.
एक्सपोर्टचाच. बरं, स्टार्टिंग बाजार कसे होते बरं आज स्टार्टिंग उघडले त्यावेळेस आजचे?
आजचे का? आजचे एक 30 रुपयापासून सुरू झाले ते, पण मग 32-33 रुपयापर्यंत.
बरं, आवक कशी वाटते आज?
हो, खूप आहे.
खूप आहे. कालच्यापेक्षा कशी बरं आज बरी आहे का?
नाही ना, सारखीच आवक सध्या तरी.
सारखीच आहे. काय होतं अजून संध्याकाळपर्यंत काय सांगता येत, मार्केट वर खाली होऊ शकता का?
मार्केट खाली होऊ शकतो, वर नाही होऊ शकतो.
वर नाही होऊ शकत. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. मित्रांनो, त्यांनी आपल्याला बघा माहिती दिलेली आहे. सध्याचे जे भाव आपल्याला दाखवलेले आहे, सध्या कालची जी स्थिती होती मार्केटमध्ये तशीच आहे, आवक सारखीच आहे. हा शेवटी मार्केट मित्रांनो 1-2 रुपयात वर खाली जाणू शकते, कारण मालाच्या आवकनुसार डिपेंड राहते. त्यानंतर मित्रांनो आपण जे बाकीचे माल आहे त्याबद्दल बोलूया. सध्या शिमलाचे जे बाजार आहे आज मित्रांनो हे 25 ते 27 रुपयापर्यंत घेण्यात आलेले आहे आणि एकदम जास्त खराब माल असेल तर ते 10 ते 15 रुपये पण घेण्यात आलेले, पण चांगल्या क्वालिटीचे जे माल आहे 25 ते 27 रुपयापर्यंत घेण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो आज पिकाडोर जी मिरची आहे, पिकाडोरचे भाव हे 18 ते 20 रुपयापर्यंत पिकाडोर मिरची होती. आणि त्यानंतर मित्रांनो बळीराम पण 18 ते 20 रुपये आज त्याचे पण तेच भाव राहिले. त्यानंतर ज्वेलरीचे जे भाव मित्रांनो आजचे 28 रुपयापासून 32 रुपयापर्यंत, काही ठिकाणी 30 रुपयापर्यंत पण घेण्यात आले, जशी मालाची क्वालिटी असली त्यानुसार. त्यानंतर मित्रांनो आरमारचे सध्याचे जे भाव सुरू आहे ते आपल्या मार्केटमध्ये 28 ते 30 रुपयापर्यंत सध्या आरमार घेण्यात येते. G4चे आपल्याला त्यांनी भाव दाखवलेले, 33 रुपयापर्यंत, 30 ते 33 रुपयापर्यंत सध्या g4 मिरची शार्पन आणि जी बारीक मिरची आपली तलवार वगैरे राहते त्या मिरचीचे हे भाव मित्रांनो. अजून एक पोपट मित्रांनो, आज पोपट एक 20 ते 23 रुपयापर्यंत पोपट गेलेला आहे. त्यानंतर गोबीचे पण मित्रांनो 13-14 रुपयापर्यंत सध्या गोबी आज गेलेली मित्रांनो. तर मित्रांनो, हे आपण भाव दाखवताना हे 5 वाजेचे भाव आहे मित्रांनो. 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाणवू शकते शेवटी मार्केट मित्रांनो. मित्रांनो, असेच रोज भाव बघण्याकरता या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करत चला. आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपला चॅनल मित्रांनो लवकरच 10,000 के आपलं होणार आहे, त्याकरता आपल्या सपोर्ट म्हणजे अत्यंत गरजेचं आहे. आपण या चॅनलला आतापर्यंत फार मोठे केले, फक्त थोडीशी अजून आपल्या प्रयत्नाची गरज आहे मित्रांनो. तर असेच रोज मंडीचे भाव जाणून घेण्याकरता आपण पुन्हा रोज उद्या पुन्हा येऊ इथे मित्रांनो. तो उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चॅनलला शेअर आणि लाईक जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.